इथं समन्वय समिती नाही, इथं टीम नाही, इथं सगळे मराठा आंदोलक आहेत माझ्यासहित.
म्हणले म्हणले त्याबद्दल काय माहीत नाही म्हणले मला, त्याबद्दल काय माहीत नाही.
हा, माझ्यासहित सगळे मराठा आंदोलक आहेत, कारण कुणी नेता नाही, मी बी नाही. इथं मालक सध्या मराठा समाज आहे.
समितीची शिवाजी पार्कचं मैदान ठरलंय आता बैठकीत समन्वय समिती
समन्वय समिती नाही आहे कोणचीच,
बोला ना, बोला.
ही आपली गेली.
हा आमची सुद्धा नाही,
शिष्टमंडळ.
हां, बोला बोला.
कोणचीच नाही. इथं समन्वय समिती नाही, इथं टीम नाही, इथं सगळे मराठा आंदोलक आहेत माझ्यासहित.
म्हणले म्हणले त्याबद्दल काय माहीत नाही म्हणले मला, त्याबद्दल काय माहीत नाही.
हा, माझ्यासहित सगळे मराठा आंदोलक आहेत, कारण कुणी नेता नाही, मी बी नाही. इथं मालक सध्या मराठा समाज आहे सर्वसामान्य, म्हणून तर आंदोलन यशस्वीच्या वाटेवर चाललंय. कोणीच नाही, समन्वय समिती नाही आहे, कोणची आमची वैयक्तिक समिती पण नाही आहे, काहीच नाही, ते लफडच नाही तसलं. सरळ बिचारे सगळे मराठा आंदोलक म्हणून जातात, पाणी करतात आणि त्यांनी कोणतं ठरवलं मी कुठं बसणार आहे.
शिष्टमंडळ.
माझं तर आता एक पत्रकार बंधू म्हणून नाही, माझं धोरणच वेगळं, मी कुठं बसत असतो, ढेकळा सुद्धा बसतो मी, तिथं बेताडावर बसायला बसलो, मग काय तसं काही नाही, मी जाणार बसणार, कुठं जागा नाही दिली समुद्राच्या गोट्यावर बसणार मी, ते पण बसणार. हा,
तर शिवाजी पार्कचं काय वाटतं तुम्हाला?
जे आता जे सग सगळे मराठा आंदोलक गेलेले आहेत, मुंबईतले मराठा आंदोलक सगळे आणि महाराष्ट्रातले मराठा आंदोलक जे शक्य आहे ते गेलेले, ते का पाणी करायला गेलेले आहेत, फक्त कुठं बसायचं काय त्यांनी जे ठरवते ते बसलोच म्हणून समजायचं मी, कुठंही ठरवू द्या, काही अडचण नाही.
हम्म. अजून काही ठरलं नाही म्हणजे तुम्ही जिथं बसाल ते मैदान.
नाही नाही त्यांनी समजा आता तिथं व्यवस्था केली असेल तिथं जाऊन बसल, कुठं गेले तर. माझा उद्देश एकच आहे, मरा आमरण उपोषण करणे आणि ध्येय मराठ्यांना गोरगरिबांना आरक्षण मिळवून देणे, नसता मरूस तर मागं न हटणे. आपला ध्येय उद्देश ठरलेला आहे, त्याच्यापासून आपण लांब नाही. मुंबईतला सगळा मराठा, पुन्हा एकदा विनंती आहे की सगळ्या मराठ्यांनी एकत्र आहे, असतील नसतील मतभेद मला माहीत नाही, नको आता गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होईल. कोणाला आमच्याकडून निरोप गेला नसेल तर मोठ्या मनानं पुढं होऊन करा, आम्ही सगळ्यांना सारखा सन्मान देणार आहे, सगळ्यांना. फक्त एखादी अर्धी ओळख आहे तिथं माणूस फोन करून सांगत असतो, काहींची ओळख नसणार आहे आमच्याशी, त्यामुळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो, परंतु या मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो की तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि ही लढाई जिंकू लागा सगळ्यांनी. धन्यवाद.
Okay okay.